आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती की या सगळ्या गोष्टी करत असताना ज्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करतोय, इथं करोडो रुपयाचा पैसा आपण गोदावरी मराठवाडा इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या निमित्तानं बॅरेजेसमध्ये खर्च केला. आमच्यावर आरोप झाले, आम्ही स्वच्छ भूमिका घेतली होती. SIT मध्ये सांगितलं की बाबा ह्याच्यामध्ये क्लीन चिट माझ्यासारख्याला तटकरे साहेबांना मिळाली, तरी देखील लोकांच्या मध्ये बदनामी करण्याचं काम या मंडळीचं चाललेलं आहे. स्वतः काही करायचं नाही, इतरांनी काही विकासाचं केलं तर त्याच्यामध्ये टीका टिप्पणी करायची. आजच मी इथं आल्यानंतर हिंगोलीवरून टंचाईचा आढावा कलेक्टर सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. विक्रम काळे होते, शंकर अण्णा होते, प्रदीप नाईक होते. आम्ही सगळ्यांनी चर्चा ज्यावेळेस केली त्यावेळेस एक गोष्ट माझ्या लक्षात आली. बाबळी बॅरेज करत असताना सगळ्या स्टेटवरच्या माध्यमात माहिती आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर गेली. आम्ही सगळेजण त्यावेळेस पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगांना भेटलो, पवार साहेबांना भेटलो आणि तो बॅरेज झाला पाहिजे, त्याशिवाय त्या भागामध्ये पाणी साठणार नाही. परंतु सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे की 30 जूनला बॅरेजेसचे दरवाजे वर करायचे आणि पाणी खाली सोडून द्यायचं. आजच आढावा घेत असताना माझ्या लक्षात आलं की पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलं पाहिजे. मी राज्य सरकारला जलसंपदा विभागाला जायला सांगणार, कशा करता 30 जूनला जर पाऊस पडला नाही आणि वरनं पाणी आलं नाही तर पाण्याची परिस्थिती राज्यातली एकंदरीत लक्षामध्ये घेऊन मग ते दरवाजे वर करावे का खाली ठेवावे हे ठरवलं जावं. ठीक आहे, त्याच्यामध्ये शेजारच्या राज्याचा एक अधिकारी राहील, आपल्या राज्याचा राहील, लवादाचा राहील, त्याबद्दल दुमत नाही, पण कुठेतरी सुप्रीम कोर्टाच्या पण लक्षात आणून दिलं पाहिजे. आता काय झालं, दरवाजे तर 30 जूनला वर केले, पाणी गेलं खाली निघून, आणि आता त्या लोकांना प्यायला पाणी पाहिजे, प्यायलाही पाणी त्याच्यावर आपण मांडू ना, किंवा ह्याच्यात किमान पिण्याच्या पाण्याचा, माणसांचा, जनावरांचा तरी विचार करा. कारण आता सगळं ग्लोबल वॉर्मिंगमुळं चित्रच बदललंय पावसाळ्याचं. 7 तारखेला मृग नक्षत्र निघालं, पाऊस पडला, अख्खं मृग नक्षत्र कोरडं गेलं, पाऊस पडला जून मध्ये नाही पडला. आता आपल्या इथल्या शेजारच्या विदर्भामधनं काही नद्या दुथडी भरून चालल्या. परवा मी जळगावला मी आणि सुनील तटकरे साहेब आम्ही गेलो होतो, तापी नदी प्रचंड भरून चालली, तिथली धरणाची 42 42 दरवाजे वर केले, 42 दरवाजे, किती पाऊस पडला असेल.
आणि आज आपल्या इथं विष्णुपुरीची काय अवस्था आहे, आपल्या इथली तेरणाची काय अवस्था आहे, माजलगावची काय अवस्था आहे, लातूरच्या मांजऱ्याची काय अवस्था आहे, सीधा गोळेगाव उस्मानाबादचं आपलं धरण, तिथं 0% पाणी आहे सगळ्या धरणामध्ये. माझ्या जायकवाडीमध्ये 2% पाणी पडतंय, तिथं एवढं मला मला पडतंय की वाहून जात आणि नाही तिथं काहीच नाही. आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीतनं मात करण्याच्या करता देखील काही बाबतीमध्ये पुन्हा सुप्रीम कोर्टाचे दरवाजे आपल्याला ठोठावावे लागतील. आणि मी तुम्हाला या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं सांगतो की जरूर मुंबईला गेल्यानंतर संबंधित वकिलांना बोलून त्या पद्धतीनं त्यांना कामाला लावल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही, हा शब्द देखील मी आपल्याला देतो. कारण पाण्याचं महत्व तुमच्या माझ्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आले. पाणी असेल तर तुमचं माझं जीवन. आपला बळीराजा फार कष्टकरी आहे, त्याला चांगलं बियाणं दिलं, चांगल्या पद्धतीनं खतं दिली, चांगला भाव दिला तर तो मग काही मागं पुढे बघत नाही. पीक कर्ज त्याला व्यवस्थित दिलं, त्याच्यामध्ये 0.2% व्याजाने तो त्या ठिकाणी त्याला मदत होत असते. आणि तीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे, तीच पवार साहेबांची आपल्याला सगळ्यांना शिकवण आहे. आणि म्हणून याही बाबतीमध्ये मगाशी मला वाटतं शंकररावांनी सांगितलं, पवार साहेब 10 वर्ष आपले कृषी मंत्री होते, सातत्याने कापूस असेल, ज्वारी असेल, गहू असेल, तांदूळ असेल, ऊस असेल, फळबागा असतील, या सगळ्याच्या किमती वाढवण्याचं काम पवार साहेबांनी केलं. म्हणून आपल्याला 4 आकडी ऊसाला भाव मिळाला नाही. पैसे कमी पडले, FRP प्रमाणे दर देता येईना, साहेबांनी त्याच्यातनं आपल्याला 6,600 कोटी रुपये बिनव्याजी केंद्र सरकारमधून उपलब्ध करून दिले. आणि या प्रकारचं काम करत असताना आज मात्र अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे अशा प्रकारची स्वप्न दाखवली. अच्छे दिन आले. कुंटुरकर साहेबांनी आता सांगितलं, आज 2 महिने होऊन गेले, मोदी साहेब पंतप्रधान झाले. अहो अच्छे दिन तर आलेच नाही. ती टीव्हीवरची काकूबाई यायची ती तर आता बेपत्ता झाली, ती दिसेनाच. आम्ही शोधतोय ती कुठे आहे काकू, कुठे आहे काकू, कुठं महागाई कमी झाली. उलट डिझेल वाढलं, ते आल्यानंतर पेट्रोल वाढलं, गॅसच्या किमती वाढल्या, सिलेंडरच्या, रेल्वेचे दरवाढ 14% झाले. कालच्या रेल्वे बजेटला कमल किशोर कदम साहेब आपल्या Maharashtra च्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केंद्र सरकारने केलं. काय पैसे दिले? 42 खासदार तुमच्या विचाराचे तुम्हाला निवडून देऊ, तुम्ही जर Maharashtra च्या वाट्याला काही देणार नसाल, अर्थसंकल्पामध्ये देखील काय तुमच्या माझ्या Maharashtra ला दिलं काय? त्या रेल्वे बजेटमध्ये बुलेट ट्रेन दिली, बुलेट ट्रेन ती कुठं? अहमदाबाद ते मुंबई. म्हणजे अहमदाबाद त्यांचं शहर, अहमदाबादल्या लोकांना मुंबईला येण्याच्या करता मुंबईतनं अहमदाबादला जायला बुलेट ट्रेन किती हजार कोटीची? 60,000 कोटी.
60 ते 3 किलो. आपलं बजेट आहे 45,000 कोटीचं वर्षाचं. आपल्या बजेटच्या दीडपट पैसे तिथल्या रेल्वेला देता येतात आणि आमच्या मराठवाड्यात तुमच्या रेल्वेला पैसे देता आले. बीड, आपली परळी आणि नगर ती रेल्वे किती वर्ष झाली, त्यालाही पैसे, थोडे पैसे दिले असते तरी भागला असता. याचा विचार Maharashtra तली जनता आणि नांदेडची जनता कधी करणार आहे का नाही? कशा पद्धतीनं तोंडाला पादपुतळ्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. बहुजन समाजाचे नेते निवडणुकीच्या निमित्तानं या मंडळींना दिसतात, निवडणुका झाल्यानंतर सोयीस्कररित्या त्यांना विसरून जातात. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आपल्या हयात नाहीये. आपण टीव्हीवर बघितलं, पेपरमध्ये वाचलं, अहो त्या गाडीला नुसता असा धक्का लागला, असा एवढी एवढीशी चेमणी, त्याच्यावर एक एवढा मोठा मराठवाड्यातला नेता आपल्याला सोडून जातो. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज सगळ्यांना शंका आहे की याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. का इतक्या झटपट सगळ्या गोष्टी तिथं झाल्या, याला उत्तर ते देऊ शकत नाही. आपण पण अनेक ऍक्सिडेंट बघितलो. मी रात्री एका ठिकाणी येतो, तिथं मला कळालं की शेजारच्या राज्यामध्ये एका रेल्वेनी लहान मुलांचीच काहीतरी स्कूल बस उडवली. 20 एक मुलं, निष्पाप मुलांना जीव गमवावा लागला, 20 का 25 मुलांना. या पद्धतीच्या घटना घडतात आणि तिथं गाडीला नुसता धक्का लागला, बाकी काही झालं नाही. का लोकांच्या मनामध्ये शंकाला जागा राहू नये. आणि म्हणून पवार साहेबांनी पण सांगितलं की सीबीआय चौकशी झाली पाहिजे. मागच्या काळामध्ये जरा काही झालं की आपलं सरकार असताना हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, अशा पद्धतीनं आरोप करून लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करायचा, ग्लोबलची नीती वापरायची, खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं, अशा पद्धतीचा त्यांचं सगळ्यांचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की ज्या पद्धतीचं हे तुमचं बजेट, ज्या प्रकारे आपल्या शेतकऱ्यांच्या तर आधारभूत किंमत ही अवघ्या 1% वाढवली, ते शेतकरी संघटनेचे आता खासदार काही बोलायला तयार, मागे जरा काही झालं की साहेबांच्या गोविंद बागेमध्ये जायचे, मोर्चे तिथं काढायचे, तिथं बसायचे. आता कोणाच्या पुढे मोर्चा काढणार? त्याच्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी घेतोय. मगाशी या सगळ्या किमती वाढल्या, खताच्याही किमती यांच्या कारकिर्दीत वाढल्या, सिमेंटच्याही किमती वाढल्या, गोरगरिबांनी घर कशी बांधायची याचं उत्तर नाही. मी काही भाजपावाल्यांना म्हटलं, अरे अच्छे दिन आने वाले, अच्छे दिन आने वाले, तुमच्या जाहिराती एवढ्या बघायचो आम्ही आणि महागाई वाढायला लागली. ते म्हटले अच्छे दिन आने वाले म्हणजे महागाई कमी होणार, आम्ही कुठं बोललो होतो? आम्ही नुसतं म्हणत होतो अच्छे दिन आने वाले.
त्यांना यांच्या स्वतःचे अच्छे दिन आने वाले करण्याकरता आपली सगळ्यांची वाट लावून टाकली. कारण त्यांचे अच्छे दिन आने वाले सगळे, मग कोण पंतप्रधान झालं, कोण मंत्री झालं, कोण काय करतंय.
Mission Maharashtra.